जडतो तो जीव लागते ती आस, बुडतो तो सूर्य उरतो आभास, कळी तोच अर्थ उरे तोच रंग, ढळतो तो अश्रू तुटतो तो संग, दाटते ती माया सरे तोच काळ, ज्याला नाही ठाव ते तर आभाळ, घनलिया डोह पोटी गूढ माया आभाळ. तसेच उपजिल्हाधिकारी रोहयो आदरणीय श्रीमती विजया जाधव मॅम यांना मी विनंती करते, आपण आदरणीय अनुसया वहिनी यांना हळदी कुंकू देऊन साडी चोळी त्यांना अर्पण करावी. जोरदार टाळ्यांच्या गजरात एका यशस्वी व्यक्तिमत्वाचं आपण अभिनंदन करूयात. पालघर जिल्हाधिकारी माननीय श्री गोविंदजी बोडके साहेब. स्नेहाचा सुगंधित पुष्पगुच्छ, मायेची शाल आणि राधाकृष्णाची सुंदर अशी चांदीची मूर्ती या ठिकाणी आदरणीय साहेबांना प्रदान केली जात आहे. मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा. हॅलो, दरम्यान या ठिकाणी रजा रोखीकरणाचा एक चेक या ठिकाणी माननीय पालकमंत्री महोदय आणि माननीय डॉक्टर सूर्यवंशी साहेब यांच्या शुभ हस्ते आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना प्रदान करण्यात येत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मनपूर्वक अभिनंदन आदरणीय साहेब. जिल्हा पुनश्च एकदा मनपूर्वक अभिनंदन आदरणीय जिल्हा परिषद पालघरचे भारत अखंड भारताचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची सुंदर अशी प्रतिमा या ठिकाणी. यानंतर जिल्हा क्रीडा अधिकारी आणि जिल्हा क्रीडा संकुल पालघर यांच्या वतीनं आदरणीय साहेबांचं मनोगत या ठिकाणी आपण घेणार आहोत. तसेच आदरणीय पालकमंत्री महोदयांचं पुनश्च एकदा मनपूर्वक अभिनंदन आदरणीय साहेब, आपल्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
अशा भौगोलिक विविधतेनं नटलेलं आहे आणि आपल्या या पालघर जिल्ह्याचं एक महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य अर्थातच तारपा वाद्य आणि तारपा नृत्य. या ठिकाणी हे तारपा वाद्य आपल्या जिल्ह्यातील आदिवासी बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि आदरणीय साहेबांना तारपा वाद्य प्रदान करून त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी केला जात आहे. आणि आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात आदरणीय साहेबांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया. या तारप्याच्या निनादाप्रमाणे आदरणीय साहेब आपणास अशाच प्रकारचं उत्तम असं आरोग्य लाभावं आणि आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर परमेश्वराचा सदैव वरदहस्त राहावा यासाठी आपण सर्वजण परमेश्वराकडे मागणं मागूयात, साकडं घालूयात. या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातील आदिवासी बांधव प्रातिनिधिक स्वरूपात आदरणीय साहेबांना शुभेच्छा देत आहेत. तसेच माननीय पालकमंत्री महोदयांचा देखील या ठिकाणी पालकमंत्री महोदयांचा सन्मान करत आहेत. पुनश्च एकदा दोन्ही मान्यवरांचं आणि शुभेच्छा देण्यासाठी येऊ शकता.
महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राष्ट्रघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ या पालघर विधानसभाचे आमदार तसेच माजी खासदार, माजी मंत्री राजेंद्र गावित साहेब, जिल्हा परिषद पालघरचे माजी अध्यक्ष प्रकाशजी निकम साहेब आणि सकाळी काही कारण प्रेझेंट होते, हजर होते, पण काही कारणास्तव आता गेलेले आहेत असे नालासोपारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय राजेंद्र नाईक, डहाणू विधानसभा मतदारसंघाचे ॲडिशनल सी ओ अशोक पाटील, नरेंद्र म्हात्रे, आत्ताच्या ठिकाणी काही माझ्याबद्दल मनोगत व्यक्त केलं आमचे अनिलजी गावळ, कुंदनजी संके आणि या ठिकाणी जमलेले सर्व पत्रकार.